आणि आपल्या महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या नारेगावमध्ये जे बाहेरचं बायपास आहे, ते आपल्या इथे अलीकडच्या आपला बोर्ड लागलेला आहे. करायचं आहे, त्यांचं उद्घाटन करायचं आहे बोर्डाचं. आणि काही जे मनसेमध्ये असतील, काही बीजेपीमध्ये असतील, काही राष्ट्रवादीमध्ये असतील, ते कार्यकर्त्यांचा प्रवेश त्या कार्यक्रमामध्ये तुमचा वेळ आहे.
शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे आपल्या पक्षाचे व आमचे लाडके नेते, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब यांना दिवाळीच्या शुभेच्छा निमित्त भेट दिली व संघटनेबद्दल आढावा सांगितला. दादांना व आपल्या शिवसैनिक, सर्व महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिक यांना दिवाळीच्या व भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपण येथे पाहू शकतात कसे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे महाराष्ट्र वाहतूक सेनेचे शहर जिल्हा अध्यक्ष सलीम वाहेगावकर यांनी आज विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे यांची भेट घेतली. त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या व शुभेच्छानंतर त्यांनी विरोधी पक्षनेते श्री दानवे साहेबांशी रिक्षा चालकांच्या वाहतुकीच्या समस्यांबाबत चर्चा केली. त्याचप्रमाणे येत्या काळात महानगरपालिका निवडणुका येत आहेत आणि त्या निवडणुकांबाबतही काही वार्डांबाबत व काही उमेदवारांबाबत शिवसेना वाहतूक सेनेचे शहर व जिल्हा अध्यक्ष सलीम खामगावकर यांनी विरोधी पक्षनेते यांची चर्चा केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.